फुलातील सुगंध जसा डोळ्याला दिसत नाही पण मनाला भावतो, तसेच भारतीय संविधानाच्या प्रास्ताविकेमध्ये संपूर्ण मानवजातीचा विकास दडलेला आहे याची जाणीव माणसाला होत असते. विभागलेल्या संस्थांना भारतीय संविधानाने एकत्र केले. भारत नावाचे एकजीव राष्ट्र संविधानाने निर्माण केले. तेव्हा लोकशाहीला बळकट करण्यासाठी वैज्ञानिक दृष्टिकोन स्वीकारून संविधान मूल्य जपा, असे विचार डॉ. अरविंद पाटील यांनी व्यक्त केले. ते संविधान जग जागृती कार्यक्रमाच्या निमित्ता निमित्ताने अध्यक्षस्थानावरून बोलत होते. कस्तुरबा विद्या मंदिर सेवाग्राम येथे संविधान जागृती कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी Aniket College of Social Work, Wardha येथील प्रभारी प्राचार्य डॉक्टर अरविंद पाटील अध्यक्षस्थानी उपस्थित होते. तर प्रमुख मार्गदर्शक डॉक्टर योगेश मुनेश्वर, सौ नम्रता लाखे, तर कस्तुरबा विद्यामंदिर येथील मुख्याध्यापक माननीय उमेश गायकवाड सर यांच्या उपस्थितीत संविधान जागृती कार्यक्रम पार पडला. यावेळी प्रमुख मार्गदर्शक डॉक्टर योगेश मुनेश्वर म्हणाले की, भारतीय संविधान म्हणजे मानवी हक्काची सनद होय. संविधानाने विवि विविधतेत एकता निर्माण केली. भारतात अनेक जाती, धर्म, पंथ, वंश, समुदाय, प्रांत अशांना सुद्धा भारतीय संविधानाने एका सूत्रात बांधून लोकशाही प्रणाली बहाल केली. असे भारतीय संविधान सामाजिक न्यायाचा जाहीरनामा असून समतावादी मूल्याचा स्वीकार करा, असे प्रतिपादन डॉक्टर योगेश मुनेश्वर यांनी व्यक्त केले. ते कस्तुरबा विद्यामंदिर सेवाग्राम येथील संविधान जागृती कार्यक्रमात विद्यार्थ्या विद्यार्थ्यांशी संवाद साधत होते. तर कार्यक्रमाच्या प्रास्ताविकेतून भूमिका मांडताना कस्तुरबा विद्यामंदिरचे मुख्याध्यापक माननीय उमेशजी गायकवाड म्हणाले की, समाजाच्या उत्थानासाठी भारतीय संविधानाने प्रत्येक माणसाला समता, स्वातंत्र्य, बंधुत्व आणि न्यायावर आधारित एक व्यक्ती एक मत तर एक व्यक्ती एक मूल्य बहाल केले. विषमतेचे निर्मूलन केले. मानवतेची ओळख निर्माण करून प्रत्येकाला संविधानाने नायकत्व बहाल केलं, असे विचार माननीय उमेशजी गायकवाड यांनी व्यक्त केले. कार्यक्रमाचे संचालन सौ जयश्री झाडे तर पाहुण्यांचा परिचय प सौ तृप्ती जामीनकर यांनी करून दिला आणि आभार सौ अनिता सार्वे यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता सौ अंजली ठाकरे, सौ सोनल गुडसुंदरे, कुमारी भारती गेडाम, सौ विजया घोंगे व सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी, एन सी सीचे विद्यार्थी आदींनी अथक प्र परिश्रम केले. यावेळी विद्यार्थी मोठ्या प्रमाणात कार्यक्रमाला उपस्थित होते.